Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आम्ही निघालो होतो रात्रीसाठी बाहेर फिरायला आणि असं मला फिरायला खूप आवडतं, पण आम्ही असंच फिरायला नाही जात होतो. आमच्याकडे आलं होतं आगरी महोत्सव 2024चा आणि तो महोत्सव इतका मोठा असतो आणि फक्त 3 दिवसाचा असतो. सो 3 दिवसापासून म्हणजे 2 दिवसापासून आमचं काही जमलंच नाही. मग म्हटलं चला आज निघूया आणि आज फेमस सिंगर जे आहेत मोहित चव्हाण ते येणार होते. सो म्हटलं जाऊया आज तिथे. आणि इतकं छान छान तिथे डेकोरेशन केलेलं होतं, खूप छान सजावट केलेली होती. आणि दरवर्षी असं जे गावाकडचं थोडंसं थीम ते बनवतात ती मला खूप आवडते, ती बघण्यासारखी असते. दरवर्षी काही ना काही वेगवेगळ्या थीम त्यांनी बनवलेल्या असतात. आणि जेवणाचं जे असतं ते इतके छान छान मेनू असतात तिथे, खूप मस्त. आणि इथे लाईव्ह प्रोग्राम चालतात. बॉलिवूड नाईट होती त्या दिवशी. सो इथे LEDवर आपल्याला दिसतं, म्हणजे जर आतमध्ये जागा नाही भेटली बसायला तरी दुरून आपल्याला सर्व बघता येतं. मग आम्ही तिथेच बसून उभं राहून थोडंसं हा कार्यक्रमही एन्जॉय केला. बराच वेळ आम्ही तिथे उभं होतो आणि बराच वेळ ते बघितलंही. तर असंच टाइमपास तिथे चाललेला. आणि मग नंतर आम्ही गेलो जिकडे सर्व खानावळ होती तिकडे. आणि मग तिथे मस्त मस्त डिश आम्ही खाल्ल्या. आईस्क्रीम खाल्ली आधी, मग मंचुरियन वगैरे, चिकन, खूप काही खाल्लं. आणि बरंचसं होतं तिथे, इतके छान छान स्टॉल लागलेले होते. आणि इथं याचं चाललेलं कृष्णाचं की मला ज्यूस प्यायचा आहे, मग ते ज्यूसही घेतला त्याला. आणि बघा गावाकडच्या पुरणपोळ्याही बनत होत्या इथे खापरवरच्या. तर ते बघून तर मामाच्या गावाचीच आठवण आली. माझ्या मोठ्या मामी बनवतात या पुरणपोळ्या आणि मी चॅनलवर शेअरही केलं आहे तुमच्यासोबत. त्यानंतर इथे आलो. इथे तर माझ्या लायकीचं इथे काहीच नाही आहे. मला चक्कर येण्याचा खूप त्रास आहे, मी तिथे बसतच नाही, म्हणजे ते बघितलं तरी मला चक्कर येतात. तर ते कोणीच नाही तिथे एन्जॉय केला, कृष्णा पण नाही बसला. आणि मग नंतर चिकन वगैरे खाल्लं. घरी आम्ही गोडशेव घेऊन आलो, बरीचशी शॉपिंग केली आणि नंतर आम्ही विचार केला इथेच जेवण करून घेऊया, म्हणजे चिकन थाळी वगैरे असं खाऊया. पण परत आम्ही मन बदलवलं आणि चिकन लॉलीपॉपवर येऊन थांबलो. आणि खेकडा बघा कसला ठेवलेला होता तिथे. कृष्णाला जो आहे तो खेकडा खूप आवडतो, खायला नाही पण बघायला आवडतो. तो खूप घाबरतो, पण त्याला नेहमी खेकड्याचीच आठवण येते की मला खेकडा पाहिजे, मला बघायचं आहे, खायचं काहीच नसतं. तर असं बरंचसं ह्या जत्रेत होतं, महोत्सवमध्ये होतं आणि खूप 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 मज्जा आली. तर हा दिवस आमचा असंच म्हणजे टाइमपास आम्ही तिथे रात्रीचा असंच केला. आणि गर्दी म्हणजे भयंकर गर्दी होती, कारण सुट्टीचा दिवस होता आणि खूप जास्त लोकं तिथे आलेली होती. ट्रॅफिक तर इतकी लागली आम्हाला खूप जास्त.
सर्व जत्रा फिरून आम्ही इथे निघालो रिटर्न येण्यासाठी. आणि मध्येच प्लॅनही झाला की जेवण करून जाऊया, पण सकाळी आम्ही मटण बनवलेलं होतं तर तेही होतं घरी, म्हणून म्हटलं नको, घरीच जाऊन जेवण करूया आणि आरामात बसूया. मेन म्हणजे मला घरी जाण्याची घाई फक्त बिग बॉससाठी असते, कारण बिग बॉसचा एपिसोड खूप महत्त्वाचा असतो शनिवार रविवारचा, म्हणूनच मी कुठेच थांबले नाही आणि आम्ही डायरेक्ट घरी आलो. आणि ट्रॅफिक बघा कसली झालेली.
सो गाईज, घरी आलो, जेवणही झालं, दूध तापायला ठेवलं आहे आणि भांडीही पडली जेवणाची. बिग बॉस बघत बसलेली, जशी ही ॲडव्हर्टाईज लागते मी लगेच भांडी घासून घेईल. आणि त्यानंतर घरही आवरून ठेवायचं, एवढं फक्त झोपण्याचं आमचं व्यवस्थित बेड करायचे आहेत, कारण मस्तीमध्ये खूप मेसी मेसी करून ठेवतात. आणि जत्रेतून काही जास्त आणलं नाही, फक्त गाड्या वगैरे ज्या आमच्या खूप इम्पॉर्टंट असतात, काही तथ्य नसतं या गाड्यांना पण त्या पाहिजे असतात. तर या दोन गाड्या आम्ही आणलेल्या आहेत. आणि एक बॉटल आहे त्याची, वॉटर बॉटल दाखवते तुम्हाला, जी मला खूप आवडली. आणि मी ती ना डीमार्टलाही बघितलेली होती, पण तोपर्यंत याची घेतली गेली होती स्कूलसाठी, मग मला ती आज परत दिसली, मग मी नाही सोडली, घेऊन घेतली त्याच्यासाठी. आणि ज्यूस कंटेनरही होतं तिथे खूप छान, कारण मला लागतातच, पण माझ्याकडे दोन ऑलरेडी होते म्हणून मग मी नाही घेतलं. सो बघूया नेक्स्ट टाईम. तर चला आता हाच ब्लॉग उद्या कंटिन्यू करेल तुमच्यासोबत.
गुड मॉर्निंग गाईज, दिवस आहे आज सोमवारचा. मनीष गेलेत ऑफिसला. आता मी माझ्यासाठी चहा ठेवली आहे आणि आज त्यांचा उपवास होता तर साबुदाणा बनवला. सो कृष्णानेही त्यामध्येच आपला आता नाश्ता करून घेतला आहे, कारण त्याला पण साबुदाणा खूप जास्त आवडतो. मला दोन वेगवेगळ्या प्रकारचे बनवावे लागतात, एकामध्ये चटणी कमी असते, एकामध्ये थोडी चटणी जास्त असते. तर रात्री मी तुम्हाला पिल्ल्याच्या कार दाखवल्या ज्या त्याने तिथून जत्रेतून आणलेल्या, तर त्यामध्ये मी ही एक बॉटल पण आणली. तुम्हाला रात्री बोललेली की मी दाखवते, पण मला काही वेळच नाही भेटला. सो ही अशी बॉटल आणलेली आहे, जो कलर माझा फेवरेट आहे. त्याला असं प्रेस केलं की असं ओपन होते आणि इथून पाणी प्यायचं असतं. सो त्याच्यासाठीच आणलेली मी ही. मला ही बऱ्याच दिवसापासून हवी होती, जी मला खूप आवडते. आणि यामध्ये कलर इतके छान छान अवेलेबल असतात ना. पिंकही होता पण त्याने यूज केला नसता, कारण त्याला काही आवडत नाही. ओके, त्यानंतर ह्या दोन डिश आणल्यात मी माझ्यासाठी. एक मिनिट, एक एक दाखवते. एक मिनिट बेटा, एकच मिनिट, एकच मिनिट. एक हा पिंक कलर आहे याच्यात, पकड, एक सोड, एक सोड, दाखवायची आहे. आणि दुसरा हा असा डिझाईन आहे बघा. सो ह्या मी रेसिपीसाठीच आणलेल्या आहेत, मला आवडल्या खूप आणि मी रेसिपी खूप जास्त बनवत असते. सो मग वेगवेगळ्या डिश पाहिजे ना, मग ही एक आणली. That's it, एवढंच आणलं. एक काढा.
तर इथे बघा हा रॅक मी क्लीन करून ठेवलेला आहे.
हा एवढा पसारा पडलेला आहे. रॅकसाठी ही एक शीट मागवली आहे मी, जी एवढी लांब आहे, खाली बघा. तर आता तिला मी कट करते, तिचं रॅकचं माप घेऊन घेऊन मी कट करते आणि त्याला त्या शेपमध्ये, म्हणजे तेवढ्या याच्यामध्ये मी तेवढं माप घेतलं आहे मी आणि आता ते कट करून त्यावर टाकणार आहे. सो रॅकही सुकेल तोपर्यंत मी हे कट करून घेते. त्यानंतर हा नेक्स्ट डे होता आणि हा जो रॅक होता माझा तो मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कारण तो रॅक इतका मेसी होऊन जातो. आणि फायनली मी त्याच्यासाठी कव्हर मागवले होते ऑनलाईन मीशोवरून आणि काहीतरी 180 रुपयाला की काहीतरी हे कव्हर भेटलेले आहेत. मग फक्त कव्हर टाकण्यासाठी मला ते पूर्ण रॅक क्लीन करावा लागला आहे, त्याला पूर्ण स्वच्छ केला, बाहेर सुकवत ठेवला आणि नंतर मग त्यावर अशी मी भांडी लावत होती. तर यावेळेस मी विचार करून करून ठेवत होती एक एक गोष्ट की कसं काय सेट करायचं आणि कशा प्रकारे व्यवस्थित याला लावायचा, जेणेकरून तो मेसी नाही दिसला पाहिजे. बऱ्याचदा मी शूट करत असते किचनमध्ये, तर मला काही बोलायचं असलं तुमच्याशी तर लाईटकडे जर फेस केला तर मागे हा रॅकच येतो आणि त्यामुळे मग तुम्हाला तो रॅकच दिसतो सर्वात आधी आणि तो मेसी असला की कॅमेऱ्यात चांगला नाही दिसत. तर मग मला त्याला क्लीन ठेवणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर थोडंसं कवर मी इथेही टाकलं, कारण ते खूप तेलाचं होऊन जातं तिथे आणि ती जागा जास्तच मेसी दिसते, म्हणून मग मी तिथेही हे कवर वापरलं आणि सर्व असं सेट करून ठेवलं. तर अशा प्रकारचा हा व्लॉग I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि take care. Thank you so much.